बापरे दीदी, किती थंडी वाजत आहे गो, किती थंडी वाजत आहे. बापरे, मी स्वेटर पण नाही आणलं गो, मी स्वेटर नाही आणलं. हु, हु, खूपच थंडी वाजत आहे. बापरे, माझ्या अंगाला काटेची आहे. हु, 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 हु. हो ना गड्या, खूपच थंडी पडली आज तर. आणि का गं श्वेता, खाली म्हटलं खूपच ताल चालू आहे म्हटलं. हां, पाहुण्याची वरवर ते ते प्रियंकीची ते माय आली आणि तिची ते आत्याची पोरगी आली. काय बापा तो ताल आणि काय तो तमाशा आणि काय नाश्ता आणि पाणी नांगोळा आणि हेन तीन पावनचार रावणचार. अन आई तर म्हणे साडी पण घेणार आहे म्हणे त्यांनी. खूपच वरवर चालू आहे म्हटलं पाहुण्यांची. मी चालली आली वर, म्हटलं जाऊ दे त्यांच्यावर तमाशा पायात बसा म्हटलं. बोलली पण नाही मी. तिची आत्या बहीण आली होती माझ्याकडे, नंतरही आली होती. म्हणे की काय ताई म्हणे नाश्ता करता का म्हणे. मी बोललीच नाही, मानी नाही म्हटलं आणि चालली आली. बोलावंच नाही वाटत मला भिकार चोटांसोबत. काय तर म्हणते पार्लर आहे म्हणते पार्लर. नवरा बेवडा आहे वाटते तिचा, नवरा काहीच काम करत नाही, पार्लर चालवून पोट भरते ते. हो, माझ्याशी पण बोलायला आली होती तिची माय. शेताताई शेताताई कशाचा राग आला म्हणे, बोलून नाही राहिला म्हणे. म्हटलं जाय ना घरी चुपचाप ना, काय युराली म्हणून राहिले म्हटलं इथं. हां, पोरीचं घर आहे, मस्त राहून राहिली, वाटत नाही लाज थोडीशी तरी.
सांग बाई, कुठेही घराने कुठंही घराने म्हणतात ना, ढाय ते ढाय मेल्यावर जाय. हां, इथं बसल्या बसल्या गप्पा ताणून राहिल्या दोघी बहिणी. हां, माया मायची माया बहिणीची घराने करून राहिल्या. सांगा हाय, यांचे मन किती खराब आहे, किती कोत्या मनाच्या आहेत या. थोडीशी कोणाला चांगलं पाहू शकत नाहीत. वर येऊन बसल्या की थंडीत मरेली, पण बोलून राहिल्या माझ्या आईसोबत माझ्या बहिणीसोबत. एवढं त्यांच्या तोंडाला काय मुंग्या डसल्या काय? हां, तोंडाला मुंग्या डसल्या काय यांच्या? तोंड वर आले का सुजले का तोंड यांचे? बोलता येत नाही येईल तर काय झालं असं दोन शब्द बोलले असत्या प्रेमानं तर. ते कोणत्या यांच्या घरी थांबून राहिल्या आयुष्यभरासाठी? दोन दिवस आल्या बिचाऱ्या, त्यांच्याशी बोलून नाही राहिल्या. आणि या या म्हसाडा किती दिवस झाले इथे येऊन पडलेले आहेत म्हटलं, जायचं नाव नाही घेऊन राहिले. नाही नाही नाही, माझ्या माईसोबत माझ्या बहिणीसोबत बोला नाहीत नाही या. मी त्यांच्यासोबत चांगली बोलत नाही आता. मीच कशाला बोलू? मी की छायातही नाही आहे म्हटलं, मला जमतच नाही छायासारखं बरोबर बरोबर करणं. माझं कसं माहिती आहे का, जशाच तसं. हां, तुम्ही बोललं नाही ना माझ्या आईसोबत माझ्या बहिणीसोबत, मी कशाला तुमची बरोबर करू? असं ना नंदा असल्यात मला काही फरक नाही पडत. आपण त्यांचे भाऊ पाहिन आणि त्यांची मायबाप पाहिन. मी मी बोलतच नाही सरळ पाहिन आता माझी बोल म्हणा फक्त, मी बोलतच नाही सरळ सरळ उत्तर देत नाही यांच्यासोबत मी. अशी पळायलाच पाहिजे घरी आहे खरंच ना, राहायलाच नाही पाहिजे इथं. मी कशाला वागवत बसू यांनी? हां, किती दिवस झाले आलेले आहेत म्हटलं, भावाला ओवाळलं नाही काही नाही काही नाही, मस्त म्हसाळाने राहून राहिले. घरची फिकरच नाही आहे, नवऱ्याची नाही, लेकराची नाही, सासू सासऱ्याची नाही, फक्त लोकांच्या घरात न्याय करतात. असं करा आणि तसं करा. हां, स्वतःचं पानं म्हणा, स्वतःचं ठेवा झाकून आणि लोकांचं पा वाकून.
हम्म, हे आली आता वर. ए प्रियंका, प्रियंका, अं, एक एक कप चहा आण बरं आमच्यासाठी करून. खूपच थंडी भरली आमच्या अंगात दोघी बहिणीच्या, थंडीच खूप पडली. आणि एक तर आम्ही स्वेटर पण नाही आणले इथे. चहा आण बरं करून तू पहिले एक कप चहा आण, चांगला गरम गरम करून. अद्रक खात आहे, अद्रक टाकू त्याच्यामध्ये हं. चांगला कडक कडक आण मस्त.
अ काय चहा? चहा पाहिजे का तुम्हाला चहा? अन तुम्ही बोलून कसे करायला होते? तुम्ही बोलून कसे करायला काऊन? कालपासून तर तुमच्या तोंडाला मुंग्या डसल्या होत्या, तुम्हाला तर बोलता येत नव्हतं. हां, माझी आई आली, माझी बहीण आली, तुमच्यासोबत त्या दहा दहा वेळा बोलून राहिल्या, तुमचं तोंड उघडत नव्हते. आता तुमचं तोंड कसं काय उघडलं चहा प्यायला? मला तर आश्चर्यच वाटून राहिलं.
आमच्या तोंडावर कशाला मुंगाडा असणार आहे ग? हा बावळट, काही बोलते का मूर्खासारखी? त्या चहा करून आण पटकन, काही पण बोलत राहते.
अहो ताई, मी काही पण नाही बोलत, मी जे आहे ते बोलून राहिली. माझी आई आली तुमच्या घरी पहिल्यांदा आली, माझ्या आत्याची पोरगी तुम्ही तुमच्यासोबत बोलून राहिली, तुमचं काम होतं का तिच्यासोबत बोलणं? करू ताई, तुम्ही लोकांना तर मोठा मान मर्यादा शिकवता, लोकांना बोलणं शिकवता, मग तुम्हाला समजत नाही काही की आपल्या भावजाईच्या बहिणीसोबत भावजाईच्या मायसोबत बोला म्हणून? हं? दुसऱ्याच्या बायका वाकून स्वतःच ठेवता झाकून, स्वतः काही अक्कल नाही तुम्हाला, लोकांना शिकवता मोठ्या. चहा प्या मी नाही करून आणत, जा हातानं करा आणि प्या म्हटलं. एवढे दिवस कोण सहन करणार आहे? किती दिवसापासून तुम्ही आल्या म्हटलं, भावाला टिक्का लावला नाही तुम्ही कुंकाचा, चालल्या मोठ्या शहरांना शिकवायला मला चहा करून हे करून, तुमची अमोल करून नाही का मी? हां, तुमच्या बापाचं घर आहे, बापाचं घर आहे करता ना तुम्ही, बापाचं घर आहे हातानं करून प्या म्हटलं चहा. बापाच्या घरी म्हटलं पोरीचं कामही म्हटलं काम करायचे असते म्हटलं, पोरीचं कर्तव्य, तुझं खाय प्यायचं असतं तुमच्यासारखं.
अरे बाप रे, माय your language. Priyanka, तुला माहिती आहे तू कोणासोबत बोलून राहिली? माहिती आहे तुला? ती मंदा दिदी आहे म्हटलं, मंदा दिदी आमच्या पाचही बहीण भावांमध्ये सर्वात मोठी आहे म्हटलं ती, तिचा मान पण मोठा आहे. तिच्यासोबत बोलताना तुला काही वाटत नाही का गं? हा, तोंडाच्या आवडीने बोलून राहिली म्हटलं, तुला काही शरम आहे की नाही तुला? ननसोबत कसं बोला काय बोला का गं? तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही वाटते? हा, आमची मर्जी, आम्ही बोलू नाही बोलू, काय काय म्हणणं काय तुझं? नाही बोलणार आम्ही म्हणजे काय याचा अर्थ हा थोडीच आम्हाला चहा नाही करून आणशील म्हणून. हं? त्या चहा करून आण आमच्यासाठी, पटकन चहा करून आण.
हॉटेलमध्ये जा म्हटलं, हॉटेलमध्ये जा म्हटलं, मी की तुमच्या घरची मोल करून नाही आहे म्हटलं, तुमच्या भावाची बायको आहे म्हटलं, मी लग्न करून आली म्हटलं, लग्न करून समजलं ना, चार चौघात लग्न करून आली म्हटलं, हां पूर्ण अधिकार आहे म्हटलं माझा, समजलं ना? तुमची म्हटलं भाऊजी आहे म्हटलं मी, मला पण काही मान सन्मान आहे. जेव्हा पाहिजे मोलकरीसारखा दर्जा देत राहता आम्हाला, कामं सांगत राहता, काय होते एखादच मी हाताने चहा करून पाहिलात पिला पिला तर काय होते? काय कोणता काय देव अवतरणार नाही खाली, की पहाड तुटून नाही तुटणार नाही तुमच्या अंगावर चहा हातानं करून पिला तर? मी नाही करत चहा घ्या.
खूपच जीभ चरचर करून राहिली ग तुझी. हा, खूपच जीभ चरचर करून राहिली. थांब तू आता, तू तशी नाही ऐकशील, थांब. लातो की भूत बातों से नहीं मानते. थांब, बरोबर आहे, तुझी माय पण आलेली आहे आता, तुला न्यायसाठीच आली तुझी माय, तुझी तुला न्यायसाठीच आली. थांब, त्या गोपालला सांगते मी की तुझी बायको चरचर करून राहिली म्हणतो, चरचर, खूप जीभ चरचर करून राहिली. एवढा अपमान केला तू माझा, एवढा अपमान केला, नुसतं एक कप चहा मागितला मी तुला, तुम्हाला एवढा सतरा पत्रा सुनून राहिली. थांब बेटा तू आता थांब, माझ्यासोबत पंगा घेतला तू.
हो जा, काय करू शकसान तुम्ही, तुम्हाला दुसरं येतेच काय? बस भावाचे कान भरसान, मायचे कान भरसान, बापाचे कान भरसान, फक्त एवढंच शिकला तुम्ही. यासाठी तुम्ही तुमचा जन्म झालेला आहे फक्त लोकांच्या घरात आग लावायसाठी. स्वतःचं पानं पहिले, स्वतःचं पानं, स्वतःची ननद म्हटलं बिचारी किती दिवसाची आलेली आहे, हां दिवाळी करायला धाकाने इकडे येऊन बसल्या आणि आमच्यावर रुबाब टाकून राहिले, आम्हाला आम्हाला शिकून राहिल्या शानपणा.
थांब, आता आता मम्मीला सांगते मी, आता आता मम्मीला सांगते तुझी ढंगडी.
जाय ना डुबरे, तुला जे करायचं ते करून घे जाय, काय उखडून फेकशील तू माया.
बापरे दीदी, ती तुला डुबरे म्हटलं ना, डुबरे म्हटलं. ए तुझ्या बहिणीला डुबरे म्हटलं?
हा जाय वा जाय, पहिले केस वाढवते जाय पहिले, एवढी बापकट करून फिरून राहिली का लेकराची माया आहेस ना.
तिने बापकडच केली, त्या दोन शेंड्या त्यांनी घातल्या तिनं.
Mummy mummy mummy.
गेल्या mummy mummy tummy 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 करत हे गेली शेपटीच्या मागं शेती चालल्या दोघी जणी आता मायची कान भरतील. असं झालं तसं झालं. हं इथंच इथंच रुतले आमच्या घरी. हां नुसतं आम्हाला गांजून राहिले. बरी काढली बरी काढली नाही मग नाही तर काय माहित नाही माहिती मनात होतं खुदखुद खुद राहिलं तर कधी काढतो कधी काढतो हिची म्हणून. हं? खूपच करू राहिली ना, खूपच करून राहिली. बरोबर केलं की नाही माझ्या बहिणींना मी? खरंच सांगा तुम्ही, जशाच तसा माझा स्वभाव आहे. हां खरं अशीच आहे मी. काय करू मग, किती काय करू, किती सहन करू सांगा बरं तुम्ही. ननदी आहे म्हणून काय झालं, डोक्यावर नाचणार आहे का माझ्या? हां एवढं सहन करते कोणी या जमान्यात? हा जमाना तर राहिला का सहन करायचा? माझ्या कोणत्या कोणत्या बहिणी माझ्या मताचे सहमत आहे त्यांनी त्यांनी माझ्या व्हिडिओला कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मामी चला ना, चला ना म्हणा ना प्रियंकाले आपण मंदिरात चाललो जाऊ आज, दर्शन घेऊन चाललो जाऊ घरी. काही चांगलं नाही वाटून राहिलं मामी, तिच्या नंदा काही आपल्यासोबत बोलल्या नाही काही नाही, यांच्या घरी राहणं काही चांगलं नाही वाटून राहिलं मला. हो ना बाई, माझ्यासोबत नाही बोलल्या बाई नंदा, काय मी काहून तो मागच्या वेळेस आली मी तर नव्हत्या बाई त्या, आता त्या आहेत दोघी बहिणी. मी दोन तीन वेळा बोलली पण त्या बोलल्याच नाहीत. मग असं कानकोंडासारखं वाटतं ना आपल्याला. सासू सासूबाई बोल चांगलं आहे, तिच्या सासूबाई बोलून राहिल्या, जे सासरे बी समजा आता आता येवायची काय बोला म्हणा आपण, पण जसं हसले तुमच्याशी बोलले की तिचे सासरे आणि पाहुणेही बोलतात, तिन्ही भाऊ बोलले बरं रात्री जेवायच्या वेळेस तिन्ही भाऊ बोलले माझ्यासोबत, मामी कधी आल्या मामीजी असं तसं. पण दोघी बहिणी बोलूनच नाही राहिल्या बाई, एकमेकीशी बोलतात त्या फक्त, आणि त्याच्या आईशी बोलतात बस. आणि भाऊजाई आले माय बी, त्याच्या भाऊजा आहेत म्हणा आपण आपण काय म्हणा, पण हे कर आणि ते कर आणि बस नरवाप टाकत राहतात, पण आपल्याशी बोलल्या नाहीत. रात्री किती आटल्या बाई त्या छायाले, कमाला बाई पण त्या छायाची आट काढायची बाई. एवढा स्वयंपाक स्वयंपाक झाल्यावर बाई जेवल्या नाहीत ना, एवढा पाहुणचारा स्वयंपाक जेवला नाही, आम्हाला फोडणी खिचडीच खाऊ राहिली म्हणजे आमची तोंडच खराब झाली म्हणे बाई. एवढं त्या पूर्ण जेवता त्या फोडणी खिचडी करून दिली बाई त्याला, फोडणीचं ताक किती आटल्या बाई, खूपच आटल्या, दिलं बाई तिनं करून. नाही कमाल आहे बापा खरंच. बरं झालं नशिबान भाऊ जाय चांगला भेटला नाही तर मग. हो बाई चला जाऊ द्या, आपण चाललो जाऊ बाई निकिता घरी. हो ना मामी तेच म्हटलं मग जाऊ द्या, चालला जाऊ आपण घरी बापा. ते प्रियंका कुठे गेली काय माहीत, कपडे वाळू घालायला गेली वाटते वाडीवर. ते आली की म्हणतो मी की बाई चाल बाई मंदिरात पटकन, नाही तर आम्हीच चाललं जातो म्हणतो मंदिरात, आणि तिकडून तिकडे आम्ही चाललं जातो, डबल घरी यायचं काम नाही काही नाही. आता सासूबाई नांदा लावत जाय, पाहुणचार खाऊन जा खाऊन जा म्हणून तेवढा पाहुणचार केला झाला, जेवण झालं, पाहुणचार झाला. आता आता काही थांबायला परवडत नाही. काय झालं काय झालं चू? हां काऊन रडून राहिली, काय झालं, पडली काय पडली काय, लागलं का तुला कुठं?
मम्मी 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 ती गार्गी आहे ना गार्गी, तिने मला मारलं मम्मी, मारलं. ते मी तिच्या डॉलला हात लावला, फक्त फक्त हात लावला, मी पडलं. माझ्याकडे पण अशी डॉल आहे गं, बघू दे मला. तर मला खूप मारलं, माझ्या वेण्या उडल्या मम्मी तिने, गार्गीने. मम्मी आपल्या घरी चल नाही, मला मारते ना मम्मी.
चू आपण इथे पाहुणा आलं बेटा, हां असं नाही करायचं, कोणाच्याकडे आलं तर कशाला हात लावायचं नाही सांगितलं ना मी तुला. जाऊ दे, जाऊ नको तिकडे, माझ्याकडे बस. आता जातच आहे आपण घरी. मग प्रियंका मावशी आली की प्रियंका मावशीला म्हण मला चल म्हणा, मम्मी म्हणते मंदिरात चल, मग आपण आपल्या घरी चाललं जाऊ, रडू नको जाऊ दे, तिच्या मामाचं घर आहे बेटा ते, हां म्हणून ती करते, जाऊ दे रडू नको. ये इकडे बाई, ये चू, ये बाई इकडे ये. काय माय बाई रे काय करायची भांडणं काय वा, ती लहानच आहे ही लहानच आहे, ये बाई चू इकडे ये.
आंटी आंटी हे बघा, हिने माझी डॉल तोडली बघा आंटी, माझी डॉल तोडली. नाही मम्मी, मी नाही तोडली हिची डॉल, ही खोटी सांगत आहे मम्मी. एक खोटारडे, चुप चुप एकदम, शट अप. माझी डॉल तोडली मूर्ख.
अं, बेटा अं, ठीक आहे ना बेटा, मी तुला दुसरी डॉल घेऊन देईल हा, दुसरी घेऊन देईल तुला. आता मी बाहेर चालली ना, मग तुझ्यासाठी डॉल आणते मी नवीन. सॉरी बेटा, मी सॉरी म्हणते तिच्याकडनं, ती लहान आहे ना, तुझ्यापेक्षा लहान आहे ना ती, सॉरी.
मम्मी मी नाही तोडली ना मम्मी, खोटी सांगत आहे. एक खोटारडे, माझी डॉलला हात लावला तर लावला आणि मला वरून रडून पण राहिले, रडून पडून तुझं खरं करून राहिले. अरे कशाला गं इकडे तिकडे हुसक हसक करत राहते? माझ्या मामाचं घर आहे म्हटलं म्हणून मी सगळीकडे हात लावते. तू कस पाहुणे आली ना, पाहुण्यांसारखी राहा ना मग इथे.
अ, बेटा आम्ही चाललो बेटा, आज चाललो आम्ही, जाऊ दे जाऊ दे, चाललो आम्ही आज. हां काय झालं, काय झालं निखिल ते काय झालं? आणि चुकून रडून राहिली, काय झालं चू? हां काय झालं हो चू, काऊन रडून राहिली बाई?
पिंकी मावशी, पिंकी मावशी, ही ही- ही गार्गीनं मला मारलं पिंकी मावशी.
काय गार्गी, काऊन मारलं तुम्ही हिला? काऊन मारलं? तुमच्यापेक्षा छोटी आहे ना ती, आपल्याकडे पाहुणा पाहुणी आली ना ती, मग काऊन मारलं तुम्ही तिला? तुम्हाला एवढं पण समजत नाही का गार्गी?
मामी तिने माझी डॉल तोडली म्हणून मी तिला मारलं, समजलं का? नाटकी आहे मामी, नाटकी आहे ती. नाही पिंकी मावशी, मी तिची डॉल नाही तोडली, ती खोटं सांगून राहिली.
आज जाऊ दे ना प्रियंका, प्रियंका जाऊ दे, हे लेकराच्या भांडणात काही पडू नको तू. चल बरं आम्ही तयारी कर बरं, आम्ही मंदिरात जातो, नाही तर मग आम्ही जातोच नको येऊ, राहू दे. आम्ही मंदिरात जातो आणि आम्ही आमच्या घरी चालत जातो तिकडून तिकडे. काऊन इकडे थांब ना आता, त्या डॉलसाठी का तू अं, अं, घरी चालली जातं का? थांब ना आता. अहो डॉलसाठी नाही व, मी वेळची म्हणून राहिली मामीले, आम्हाला जाऊ दे बरं प्रियंका, आता पाहुणचार झाला, सगळं झालं, आता काय राहिलं, आता जाऊ दे ना आम्हाला.
मामी तिला जरा समजून सांगा म्हटलं, जरा घरात म्हटलं, जरा घरात पसारा म्हटलं, हा हे करून राहिली म्हटलं, ती कपाट उघडून पाहते, फ्रीज उघडून पाहते, काही तिला डिसिप्लिन नाहीये.
अगं गार्गी बेटा, मी तुला सॉरी म्हटलं ना आता, मग जाऊ दे ना. निकिता ताई ती एवढ्या पुरली सॉरी म्हणून राहिली. हां त्या त्यांना त्यांना म्हणायला पाहिजे तुला सॉरी, तू त्यांना सॉरी म्हणून राहिली. हां एवढं काय आहे गार्गी, अ, डॉल तुटली म्हणून एवढं काय झालं, अ, एवढं काय आहे? अ, नाही म्हणते ना ते, तुमची डॉल कुठं पडली असणार म्हणून तुटली असणार, तुम्ही तिच्यावर कशाला नाव घेऊन राहिले? हं? माझ्यासारखीच आहे खजाल. अय प्रियंका चुप बस ना, तिच्या मायला सांगून ना ते अजून भांडणारे धंदे, राहू दे चुप बस, असं बोलू नाही भाचीले. आई तुला माहित नाही त्याच लायकीच्या दोघी मायली किती, तिची माई वर तनतन तनतन करून राहिली, पोरगी खाली तनतन तनतन करून राहिली.
मामी तुम्ही मला खजल म्हटलं, मला खजल म्हटलं, मी आता आमच्या मम्मीला सांगते. मम्मी मम्मी मला मामी खजल म्हणते मम्मी.
प्रियंका काय ती पोरगीच्या आईला सांगते आता, कशी आहे प्रियंका तू? हां काय करते पोरगीच्या पोरगीला खजाल म्हणायची? अच्छा मायला जाऊन सांगते ती आता. इले म्हणतो ना चुप राय चुप राय, हिच्या तोंडाला चुप, हिच्या तोंडाला खरं ना कुलूपच लावा मला वाटते, ही चुप राहतच नाही प्रियंका. काय गरज तिला काही खजाल खजाल म्हणायची उशाक पोरीले? त्या मायला जाऊन सांगेल, तिच्या माया अजून भांडणं करीन आता, बस आता भांडण निपटत, आम्ही चाललो आमच्या घरी. सांगू दे ना आई, मी काय भेटतो का त्यांनी, मग काय आहेच ते खजाल माझ्यासारखी म्हणून म्हटलं जाऊ दे जाय, एवढं काय भ्या लागते त्यांनी, पाहून घेऊन जाऊ दे.